आम्हाला लोणावळ्याला साहेब भेटले, तिथं बसलेलो आम्ही, टाइमपास मजा सहकार्य केला यांनी.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज कुठे चालले आपण? कुठे चालले आतिश? तर नारळ बिरल फोरीत घेतले आता. हर्षलच्या हेटके बोलते. हे चल फोर पटकन, टाइम झाले.
तुम्ही पण येता का? चला आमच्यासोबत.
5चा टाइम होता, 6 वाजले इथंच. पण फोरू दे आधी आम्हाला. सुखरूप पोचलो पाहिजे आईच्या दारी.
एकवीरा माते की.
जय.
हे यातू करते थांब रे, साईडला ठेवायला लागेल.
ठेव नारळ तिथंच ठेवा आता, तो नाही घेत. तर रोहित गेले आता, काहीतरी काम होतं तनीच जवळ. चला ना, चालतच सुमित तो होते घरचं. तर गाईज निघलेलं आहे आता घरातून. निखिलला ना मितेशला घ्यायचं आहे. आई माऊलीचा किती तास लागतील पोचायला?
अजून फोन काय करता?
2 दिवस झालं फोन लावता, रेडी होता एकवीरेला यायला. आता घ्यायला आले, पिंपला असला तर झोपले. सरक रे आतिश.
नावाचा नाद भरलाय भक्तीचा गो आई तुझे नावाचा, नावाचा नाद भरलाय भक्तीचा. नवेरे गावाचा, गावाचा आई तुझे गो मंदिराचा.
तर गाईज आता पोचलेला आहे फूड मॉलला. सगळी नाश्ता करायला उतरल्यान. लय टाइम झाला म्हणून आम्हाला निघाला. मितेशला निखिलला घेतला तिथल्या. काय बोल,
दाखव कसं.
वडापाव जोर घेतलेले आहे. आतिश वडापाव
बेकरी बनवले.
ब्लॉगर तुमचा घासा घास मारतो ना तू.
गाईज आता नाश्ता करून निघले आम्ही मस्त.
हे कालच दिलेले आहेत, विलावर थांबलेलो इथं मलवलीमध्ये.
इथे एंट्री फीज आहे ग्रामपंचायत.
हा, पण काल पण दिलेली होती ना, काल पण येऊन गेले.
माउंटेन विला गेलतो आपण माउंटेन.
हो.
भाई, 101 टॉपिक आहेत आपल्यावर. एक नंबर आयडिया रे. तर काय फायनली पोहोचलेलो आहे एकविरेला. कम्प्लीट 11 वाजता पोहोचलो. शपथ, माहीतच नव्हता मला. गाडी लय चिखलात टाकली, निघली बी नसती गाडी. बघ कशी झाली, लय बेकार चिखल होता. चप्पल कुठे घेते?
स्कॉर्पिओ 4x4 केलते आम्ही.
मला तीच लागते, मला पावडर लावायची गरज नाही.
कशी गारली गाडी दल्ल आलाय.
जय महाराष्ट्र.
ए पकड ना.
कपडे बिपडे बदलल्यानंतर नुसतं सेल्फ्या करते. नाही तर दर्शन झालेलं आहे आपला पायथ्याशी, तर आम्ही निघलेलो आता वरती जाऊ. पण ते गेलो पुरं, आतीसला मलाच मागे ठेवले. आम्ही व्हिडिओ करत होतो म्हणून. आज गर्दी पण नाही एवढी, कोणीच नाही, जास्त गर्दी नाही. आई माऊलीचा एकविरा माते की.
तर काय दर्शन झालेलं आहे आता. रोहितचं आलेलं अंगात, त्याला न्यायला व्हिडिओ पण करायला भेटले नाही, त्याला धरून नेलं आम्ही. आता फोटो सेशन चालू आहे इथं. लय डेंजर आलं रोहितच्या अंगात.
गाईज, आम्ही सर्वांचं दर्शन झालं आणि हे दोघं बघा यांचं काय चाललं तिकडं. माझी व्हिडिओ काढ, तू माझी व्हिडिओ काढ. आणि हे सगळे इकडं फिरतायत. रोहित पण आमचा निघलाय, सुमित आमचा हा आतिश आणि देऊ एकामेकाच्या व्हिडिओ काढायला धावता ना एकाच्या मागं. हे बघा, हे बघा, माझा फोटो काढ, तुझा फोटो काढ.
एक तरी पोस्ट टाका का आला पाहिजे. आय माऊलीचा एकविरा माते की चला मग. काहीच झालेलं आहे आता दर्शन बिर्शन, आता जाऊ खाले आपण. सगळे निघलो आम्ही. आजकालची कवली कवली पोरा पाच पायऱ्या उतरले का ना घाम फुटत. हे कसं चालतील जेजुरीला, कसं बायकोला उचलतील काय माहित. कवली कवली पोरं तुम्ही पाच पायऱ्या चालले का दम लागतो तुम्हाला. एकदा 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 एकदा. घरी घ्यायला लागेल मग.
करा करा.
एक एक पोच दे, पोच दे, पोच दे, पोच घ्यायला एक पोच दे.
हा, पोच पोच. हा हा.
मग ते आयफोनची इज्जत नाही. चांगली भेटतो मित्राची बी पाठवतो त्याला सांग. कुठं चालला पुढं ते? अरे हात सोडा सोन्या.
तर गाय आता निघू आपण, हारबीर घालू ना गाडीला, लोणावळा फिरून येऊ जरा. दर्शन बिर्शन झाला मस्त. बाबा आपला हार लावता
बाबा
देख सर. खोल हे, खोल बोनट.
थांब थांब थांब, या बघ.
रशी मोठी आहे का?
रशी मागवायला लागला तुझ्यासाठी.
बोनट खोलू दे थांब. ये खोल ना. नाही ना. हा खोलला, खोलले.
जवळ घेतलेले आहे खाया पियावर.
थंड बिंड भरून जरा सगळी का आता काय
कळालं. ए
ढाकण नाही खोलला तसंच पितो.
ब्लॉग
गाईज आता आल्या आयुष्य विल्याची इथं. या विल्याची स्टोरी कोणला कोणला माहिती आहे कमेंट करा. ते रोज राहिले इथं टायर बिअर बघतोय हर्षल, टायर बिअर आपण दाखवू.
टायर खोलायचे ना
विल्याची स्टोरी कोणला कोणला माहिती आहे त्यांनी कमेंट करा. नसेल माहित तर मी सांगता.
बॅग केला डायरेक्ट आता
शेट लोक राहायची बाकी इथं. ही बा रोड गाडी आहे. तिचा विषय जाम हार्ड आहे.
बघू.
पहिले आमच्यावर जाम पैसा होता, कंडिशन घरामध्ये ते विकून टाकले आम्ही.
अरे हा
आयशा आली,
कोणाला कोणाला माहिती आहे या विल्याची स्टोरी कमेंट करा. जे दिसतं काहीतरी
आली आयशा, आयशा आली.
आतिशला झपाटली ती आतिश चाकाल तर काही होई होई करते. बघा जरा.
पत्रा लावून इथं इथं जाम शेट लोक राहायची आधी. बाकी शेट लोक राहायची त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनाच जलाची. एक पोर होती त्यांची, फक्त एकच फुल शेड होती. एक दिवशी मर्डर केला त्यावेळी त्यांचा आईच बादशाह ना तिचा पण. तेव्हापासून सील केलंय विल्ला. आता पत्रा बित्रा लावली, पहिले पत्रा नव्हती. मस्त विला आहे. तर गाय झाल्या तर एकांचा पॉइंट आहे.
काय माहित तर नाही, सगळ्यांना नीट गेलं.
हे काय आहे जागेचं नाव काय निखिल?
हा मंकी पॉइंट सगळी त्याच बोलतो.
खरीच काय मंकी पॉइंट आहे काय? काय माहिती.
आयशा
मोठा मंकी इथे,
ते विल्यांना निघून
मोठा मंकी इथे.
वांडर.
गाडी लावली आम्ही इथे फोटोशूट करू जरा. व्ह्यू बघा भाई तुम्ही गाईज, काय खतरा व्ह्यू आहे. या तर गाईज आता अनुमती लागलेलीच होती आपल्या मागे, पोलीस धरले. तुम्हाला दाखवता व्हिडिओ ऍड करता.
मग आता डिजी लॉकर मध्ये टाकायला गेलं तर लायसन मी ठेवतोच, पण आता काय माझे पप्पा मुंबईला कामाला आहे, त्यांच्या पाकिटामध्ये माझं लायसन गेलं आणि मी इकडेच आहे, असा विषय आहे. आणि आम्ही इकडे आलो.
माझा लायसन आहे ना, तुम्हाला फोटो द्यासाठी फोटो ठेवतात. आणि आता टोल नाक्यावर इकडे येताना टोल नाक्यावर पण पकडतात, त्यांना पण लायसन फोटो दाखवून काय बोलत नाही, फोटो दाखवतो मी.
आपल्याला इथे.
नाही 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 म्हणा. आम्हाला लोणावळ्याला साहेब लोक भेटले, तिथं बसलेलो आम्ही, टाइमपास मजा सहकार्य केला यांनी.
नाही नाही, दुसरा.
या बघा, युट्यूबला ब्लॉग पण आहे.
आयडेंटिटी
यांनी आम्हाला सहकार्य केला नाही, इथं आणून थांबवला का तुम्ही सेफ मध्ये राहा म्हणून.
आयडेंटिटी नाही दिसत तुम्हाला.
तिथून आलो परत इथं थांबलो, आता चाललो परत मुंबईला.
तरी आम्हाला आणला असा बोल. आयडेंटिटी नाही दिसत तुम्हाला.
बोलला ना तर.
नाव काय तुमचे?
आम्हाला Raigad police, police,
हा,
Raigad police.
police, Maharashtra police.
thank you, thank you.
चला काय निघतो आम्ही पण, चला तुम्ही पण.
चला साहेब, धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल.
तिकडे काय करत होते?
जा वरती पप्पर, जा पप्पर बस.
इथे गाडी आम्ही त्या साईडला गाडी लावली ना, तर बोलतो रॉंग साईडला गाडी लावले, काचा ब्लॅक आहेत, जेट ब्लॅक आहेत ना काचा याच्या बाहेरच्या दिसतील.
आलं आलं ते आलं ते आलं ते आलं आलं जाऊ दे. ते आलं उतारते, जाऊ दे.
बोलतो काचा काल्यात असं तसं बोलायला लागलं.
100 रुपयांनी.
हे बा, हे बा, इथं त्यांचं या हा का.
चौकी का?
हे बघ आता.
ना आपण इथे येणार होतो, बसायला बॅनर दिसले आपल्याला.
ते निघत बरं 200 दिले.
एक बसले नव्हते एक.
हे मी तर जा खालीच जाते ना.
हे बघ, नाश्ता करतो बघ आता.
हा
आवाज दे.
नाही ते हा तिला युनिकॉर्न होती त्यांच्याजवळ.
ते नाही. हे ब पोरचे बा काढा खरं.
सफारी होती पोर्शे
पोरचे होती लागली पाहिजे.
लागली दा काही काय दाखव.
समजा.
तो होता.
सफारी होती.
अरे पोरचे होती.
त्या ट्रॉफिक पण कमी होत, म्हणजे कंटेनर त्या ट्रॉफिक जातील ना.
तर गाईज आता आल्या मॅकडॉनल्ड्सला ऑर्डर दिली आम्ही. इथं मला बसायला जागा नाही, एकट्याला बसवलं इकडं.
आता ब्लॉगर बसले तिथे मोबाईल वर बसले.
तर गाईज तिकडे आता घरी जायला.